संत नामदेव महाराज पुण्यतिथी साजरी. अहिर शिंपी पंचसंस्था महिला मंडळ, युवक मंडळ यांच्या वतीने समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नामदेव महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्त गल्ली क्रमांक सहा येथे शिंपी भवन येथून पालखी यात्रा काढण्यात आली. महाराजांचे अठरावे वंशज श्री एकनाथ महाराज यांच्या हस्ते पालखी पूजन करून पालखी यात्रेला सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी प्राध्यापक शरद पाटील, कल्पना महाले, भगवान गवडी, नरेश चौधरी, सुनील महाले, संजय सोनवणे, शिंपी समाजाचे अध्यक्ष रमेश सिरसाट, बालचंद्र भांडारकर, गणेशचंद्र सोनवणे, प्रवीण जाधव आदींसह समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अध्यक्ष दिसत नाही आम्हाला.
अध्यक्ष दिसत नाही ना.
हाईट कमी असल्यामुळे.
अहो, तुमच्याशिवाय काय आहे काम?
चला, झालं. ओके. राहू द्या हो, त्यांचे ते राव साहेबांबरोबरच राहतील त्या. असं आहे ते.
हो, रमेश भाऊ येऊ द्या. रमेश भाऊ पुढे बोला ना. इकडे बघा सगळ्यांनी.
मागे रे.
चला.
अरे काय गडबड करू राहिला तुम्ही रे?
इकडे बघा, इकडे बघा.
काय खरं नाही.
घेतो घेतो घेतो.
याची ती याची डोळा. नामदेव महाराजांचे सहाशे पंच्याहत्तरावा समाधी सोहळा पुढच्या वर्षी साजरा होणार आहे, पूर्ण होणार आहे. त्या निमित्ताने वर्षभर त्या ठिकाणी कार्यक्रम विविध प्रकारचे प्रत्येकाच्या घराघरामध्ये, मनामनामध्ये, प्रत्येकाच्या गावामध्ये नामदेव महाराजांच्या वाङ्मयाचा अभ्यास करावा. नामदेव महाराजांचा वाङ्मय जे आहे, अभंग आहेत, कीर्तन आहेत, त्याचं त्या प्रत्येकाने वाचन करावं, मनन करावं, चिंतन करावं. नामदेव महाराजांची सेवा आपल्यातून जेवढी घडल तेवढी नामदेव महाराजांची सेवा वर्षामध्ये करत राहावी, त्यांना यांना आवाहन आले. म्हणजे जवळजवळ पूर्ण भारत भ्रमण करून कन्याकुमारी ते हिमालयापर्यंत, पंजाबपर्यंत नामदेव महाराज जवळजवळ पंजाबला तीस वर्ष राहिले होते. आणि त्या तीस वर्षामध्ये नामी नारायण नाही भेद हा त्यांनी तत्व विठ्ठल भक्तीचा प्रचार संपूर्ण भारतामध्ये करून आज भारताच्या बाहेरही त्यांचा प्रचार होत आहे. त्या काळात नामदेव महाराजांनी पूर्ण भारतामध्ये प्रचार केलेलाच आहे आणि त्याच भक्तीचा प्रचार आपणही आपल्या हातून करावा विनंती सगळ्यांना.